नमस्कार, महासागरच्या डिजिटल चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहताय Mahasagar News.
आहे की केज पोलीस स्टेशनला मस्साजोगकरांचा प्रचंड तीव्र असंतोष आहे की ते महाजन आणि पाटील यापैकी महाजन हे स्वतः पोलीस स्टेशनला आले आणि कॉम्प्युटरवरती काहीतरी काम करत बसले, याचा प्रचंड राग मस्साजोगकरांना आलेला आहे. कारण हे जवळपास महाजन आणि पाटील हे हंड्रेड पर्सेंट तपास केल्याच्या नंतर हे दोन्ही अधिकारी हे सहआरोपी होण्याच्या बेतात आहेत, सहआरोपी होतील आणि यांना सहआरोपी करावं अशी मस्साजोगकरांची, नुसते मस्साजोगकरांची नाही, तमाम केज तालुक्यातल्या सगळ्या लोकांची ही मागणी आहे, इच्छा आहे. कारण या महाजन आणि पाटील, राजेश पाटील या लोकांनी प्रचंड बळ या गँगला दिलेला आहे. आकाची जी गँग आहे खालची, विष्णू चाटेपासून फरार आरोपी कृष्णा आंधळेपर्यंत सगळ्यांना बळ देण्याचं, कारण एक तीनशे सात ऑलरेडी कृष्णा आंधळेवर दाखल होता. कृष्णा आंधळेबरोबर म्हणजे तीनशे सातचा फरार आरोपी असताना हे इथले पाटील आणि महाजन हे त्याला नित्य नियमाने भेटत होते आणि केज पोलीस स्टेशनमधले काही लोकांबरोबर ते याच्यामध्ये पण आलेले आहे, सी सी टी व्हीमध्ये सुद्धा गप्पा मारताना. आता तीनशे सातच्या फरार आरोपी बरोबर जर पोलीस स्टेशनमधले लोक गप्पा मारित असतील तर मग यांच्याबद्दल काय होणार आहे? हा कृष्णा आंधळे अजूनही सापडायला तयार नाही. हा तीनशे सात मध्ये ऑलरेडी फरार आहे आणि फरार असताना केजच्या पोलिसांबरोबर चहा पाणी पिताना दिसलेला आहे. मग ज्या अर्थी महाजन आणि पाटलाचं हे कृत्य आहे तर हे दोन्हीही लोक, महाजन अजून सस्पेंड नाहीत, फक्त राजेश पाटील सस्पेंड झालेला आहे, महाजन सुद्धा सस्पेंड व्हावा आणि हे दोघांनाही सह आरोपी करावं अशा प्रकारची मागणी आहे. आणि आता वैभव पाटील इथं अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याबद्दल मात्र मस्साजोगकरांनी समाधान व्यक्त केलं आहे. आणि केज तालुक्यातले सर्व प्रमुख मंडळी, केजचे नगराध्यक्षपासून माजी नगराध्यक्ष, केजचे माजी सभापती, हे सगळे जबाबदार लोक या ठिकाणी आलेले आहेत. वेगवेगळ्या पक्षाचे लोक आहेत. सगळ्या लोकांनी त्यांच्याबद्दल मत चांगलं व्यक्त केलंय आणि आम्ही हीही मागणी केली की काही केज पोलीस स्टेशनचे कर्मचारी आरोपी ज्या वेळेस इथं न्यायालयात आणले जातात त्यावेळेस आरोपींची बडदास्त राखायला जातात, अशा प्रकारची एक कंप्लेंट इथं होती. तर त्या बाबतीमध्ये वैभव पाटील यांच्याशी माझं बोलणं झालं. ते म्हणले इथून पुढं असं होणार
पोलीस अधीक्षकांना देखील फोनवरती बोलणं झालं, नेमकं काय झालं होतं आणि ते काय काय त्यांना सूचना केल्या नेमकं?
नाही. पोलीस अधीक्षकांशी मी सततच बोलतो. जे फरार आरोपी आहे म्हणजे ह्यातला कृष्णा आंधळे असेल, महादेव मुंडेच्या प्रकरणातले असतील, राजस्थानी मल्टीस्टेटच्या बाबतीतले, राजस्थानी मल्टीस्टेटचं सुद्धा गोडगंबालाच आहे ना, पंधरा पंधरा महिने कसं काय ते संचालक बाहेर फिरतात आणि त्या संचालकांना पैसा परळीतूनच पोहोच होतो त्यांच्या एका शिक्षण संस्थेतून, तर तो बंद झाला पाहिजे. आणि एस पींना माझी विनंती मी केलेली की हे सगळे आरोपी, फरार आरोपी जेवढे असतील तेवढे उचला आणि आत घाला.
त्याच्यावरती काय अलिगेशन होती की त्याची गाडी तपासासाठी वापरली, काय नक्की प्रकार आहे?
शंभर टक्के बालाजी तांदळे उर्फ महाराज का काहीतरी त्याला म्हणतात, नाही त्याला नाही, हे कोणते महाराज आहेत काय माहित.
नाही, त्याला नाही, त्याला नाही, दुसरा
हे बाला तात्या, हा तात्या विंचू जो आहे त्याचा बहुतेक हा मावस भाऊ असावा, हा सुद्धा तपासामध्ये घ्यावा अशा प्रकारची मागणी आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
त्यांनी असं सांगितलंय की माझी गाडी जी आहे ती तपासासाठी पोलिसांनीच घेतलेली होती आणि त्या हे ते त्याचा रेकॉर्ड देखील त्यांनी दाखवलेला आहे, तो समोर येतोय आता.
शंभर टक्के काही सह आरोपी करावेत अशा प्रकारची मागणी, एक सात मागण्या, नऊ एकूण मागण्या, त्यातल्या दोन मागण्याच्या बाबतीमध्ये ऑलरेडी निर्णय होत आलेला आहे. एक म्हणजे माननीय उज्ज्वल निकम साहेब यांची नियुक्ती ही लवकरात लवकर व्हावी. दुसरी जी आहे ते फास्ट ट्रॅकवरती, तर मुख्यमंत्र्यांनी मला वाटतं याच्या बाबतीत सांगितलंय फास्ट ट्रॅक कोर्टातच या घटनेची सुनावणी होणार आहे. आणि चार्जशीट आता म्हणतायत, परंतु माझ्या मते सत्तर टक्क्यापर्यंत एस आय टी गेलेले आहे, अजून तीस टक्के, फक्त त्या तीस टक्क्यामध्ये मस्साजोगकरांचं जे म्हणणं आहे ते म्हणणं ऐकून घ्यावं अशा प्रकारची आमची विनंती.
महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.